मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही गहू भरून घरात नेऊन टाकू राहिलो. आता मंजू आणि मुलं गोण्या भरू राहिले आणि मी त्याच्या गोण्या आहेत ना त्या घरात नेतोय. तर इथं जी धान्याची रास आहे, धान्याची रास म्हणजे जो आपण धान्य गोळा केलेला राहतो, जो गंज मारलेला राहतो, त्याला धान्याची रास म्हणते. आता ही जी गव्हाची रास आहे त्याच्यावरती मंथन आणि शिवम खेळत आहे आणि धान्याच्या राशीवरती खेळायची एक वेगळीच मजा राहते. खूप आनंद भेटतो खेळण्यामध्ये. आणि मंथन शिवम खेळता खेळता गहू भरायला पण मदत करते. आता दुपारचे 2-2:30 वाजलेले, एवढ्या उन्हामध्ये काम करणं म्हणजे सोपं नाही मित्रांनो. आता वातावरण पण एवढं बिघडेल आहे, एकदम उष्ण वातावरण आहे, गरम. आणि या वातावरणात खूप ताप येतोय आणि एवढ्या याच्यात गहू भरतोय, कारण एवढ्या घाई घाई का गहू भरतोय, आणि जे अचानक वातावरण बिघडत आहे, म्हणजे कधी पावसाचं वातावरण होतं आहे, कधी हवा सुटती, तर मग काय आहे, जर पाऊस आला तर हा जो गहू आहे हा अख्खा ओला होऊन जाईल. कारण इथं जिथं गहू आम्ही ठेवला होता ना वाळत घालायला, तर अख्ख्या वावराचं पाणी इथं येऊन साठतंय. आणि ज्यावेळेस गहू काढला ना त्यावेळेस याच जागेवरती मशीननी खाली केला आणि इथंच आता महिना दीड महिना झाला इथंच गहू वाळवतो आम्ही. तर मग आज वेळ भेटला, रविवार होता, तर म्हटलं चला आता कसं आहे, एवढा गहू आज भरून आजच्या आज घरात नेऊन टाकू. तर मग बघा तुम्ही आता पहिल्यांदा पाहिलं होतं व्हिडिओच्या सुरुवातीला, तर गहू किती होता आणि आता किती राहिला आहे, म्हणजे 17-18 गोण्या या भरून झाल्या आणि एवढा गहू मी एकट्यानं वाहून टाकला आहे. आता पहिलं कसं होतं, पहिलं आमच्याकडे बैलगाडी होती, बैलं होते, त्याच्यामुळं धान्य व्हायचं म्हणलं तर आम्ही बैल जोडून ते धान्य बैलगाडीत टाकून व्हायचो. पण आता बैलांची शेती राहिली नाही आणि आता राहायला पण जवळ आहे, वावरात शेतामध्येच राहायला आहे, त्याच्यामुळं काही व्हायला लांब लागत नाही. नाही तर पहिलं गावात राहायचो तर गहू बाजरी जे काही धान्य निघाल ते मळ्यामध्ये बैलगाडीत टाकलं का ते गावात न्यावं लागायचं.
तर मग आता राहिलंच माहीत आहे, त्याच्यामुळे बैल नाही, बैलगाडी नाही. बघा खांद्यावरती घेऊन वाहून टाकतोय आणि उचलून द्यायला मंजू मंथन आहे. आणि आता शिवमला कटाळा येऊन गेला आहे, तो मोबाईल मागतोय. पण कसं आहे, आम्ही पोरांना जास्त मोबाईल देत नाही खेळायला, त्याच्यामुळं तो थोडंसं रडायचं पण नाटकं करतोय. आणि आता आमचं कामं होत आलं आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही. आता आमचं काम झालं का मग आम्ही म्हणजे निवांत होणार आहे. आणि हे कसं आहे, पाऊस यायच्या अगोदर झालं पाहिजे काम. जर पाऊस आला तर मग अवघड होईल सगळं, कारण 2 दिवस झाले तेव्हाच थोडेसे थेंबे पडून गेले होते, तेव्हा पण आम्ही घाबरलो होतो. आणि गहू आहे ना एकदम कडक वाळले. आता पहिलं कसं होतं म्हणजे का, पहिले लोक आहे ना पोत्यामध्ये गहू भरायचे आणि पोत्यामध्ये गहू भरल्यावर काय व्हायचं माहिती आहे का, गहू खराब होत नव्हते जास्त. आणि जर गव्हाला कीड वगैरे लागली तर लगेच लक्षात यायची. आता गोण्यामध्ये गहू भरल्यामुळं काय होतं माहिती आहे का, लक्षात येत नाही गव्हाला कीड लागली किंवा सोंडे लागले, काहीच समजत नाही. आणि पहिले जे पोते आहेत ते एक एक क्विंटलचे पोते राहायचे आणि एक माणूस एक पोतं उचलायचा, पहिले जुने लोक सांगत आहे. आणि आता 40-50 किलोची गोण एका माणसाला उचलत नाही. म्हणजे इतका बदल खाण्यापिण्यामुळं माणसाच्या शक्तीमध्ये ताकदीमध्ये झाला आहे. तर पहिलं खाणं हे हायब्रिड नव्हतं, आत्ताचं खाणं हे हायब्रिड आहे, त्याच्यामुळं खाण्यापिण्यात पण खूप बदल होऊन गेला आहे. आणि त्यामुळं आता माणसाची शक्ती ती पण कमजोर होत चाललेली आहे. तर बघा कसं आहे, पहिले जे गहू होते ते कमी पाण्यात गहू यायचे. म्हणजे आता जो गहू येतो, आता वेगवेगळ्या कंपनी निघाल्या आहे, म्हणजे आता रासायनिक खतं वापरत आहे. त्यावेळेस लोकवन जो गहू होता तो गव्हाला एक किंवा दोन पाणी दिलं ना तर तो गहू यायचा. आणि त्याच्या पोळ्या आज पण लोक सांगत आहे का खूप चांगल्या होत्या. आज पण लोकवन गहू भेटतोय, पण खूप कमी लोक तो लोकवन गहू करते. आणि हा जो लोकवन गहू आहे ना तो खायला पण चांगला राहतोय. आता लोकवन गव्हाचं प्रमाण कमी होत चाललं आहे. परत काया कुसळाचे गहू म्हणते, तर काया कुसळाचे गहूसुद्धा आत्ता लोक करते नाही. नाहीतर काळ्या कुसळाचे गहू येत त्याच्या शेवाया एक नंबर होते. शेवयाच्या करायचं जर ठरला तर काळ्या कुसळाचे गहू वापरायचे आणि कुरडया जर करायचं ठरलं तर लोकवनचे गहू वापरायचे. पण आता सगळं काही चेंज होत चाललं आहे. त्यामुळं शेती नेमकी कशी करायची हे आता कळायला पाहिजे. आता लोक फक्त जास्त उत्पादन, जास्त पैसे पण याला महत्त्व नाही आहे. आपलं खाणं चांगलं राहिलं पाहिजे. नुसता पैसा करून काय उपयोग नाही आहे. आपण असलो तर पैशाचा उपयोग आहे. त्याच्यामुळं आपण नैसर्गिक शेतीकडं वळलं पाहिजे आणि सेंद्रिय शेतीकडं वळलं पाहिजे. रासायनिक शेती, केमिकलची औषधं हे कमीत कमी वापरले पाहिजे. आता आम्ही हा जो गहू केला आहे ना, याला कमीत कमी औषधं वापरले आम्ही. आणि बघा आता आमचं गहू पण किती 2-4 गोण्या राहिल्या भरायच्या आणि जवळजवळ मी 16-17 गोण्या या वाहून टाकले. आता पाऊस जरी आला तरी आम्हाला काही भीती राहणार नाही, कारण आता आमचं गहू भरून झाला आहे, गहू आता वाहून झाला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याचं जे काम आहे ते वेळेवर होणं खूप महत्त्वाचं राहतं आहे आणि वेळेवर जर काम झालं तर शेतकरीला कमीत कमी नुकसान होतं आहे. आता आम्हाला गहू विकायचे पण होते, पण आता भाव कमी झालेले आहे, त्याच्यामुळे आम्ही गहू विकणार नाही आहे. ज्यावेळेस थोडेसे भाव वाढतील त्यावेळेस थोडेफार गहू विकणार आणि जेवढे आपल्याला लागत आहे वर्षभरासाठी तेवढे आम्ही ठेवणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण जे काम करतो तेच व्हिडिओ आपण यूट्यूबला शेअर करतो आहे आणि जे काही चांगलं वाटते तेच आपण यूट्यूबला शेअर करत असतो. त्यामुळं आपला जो चॅनल आहे जो वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतो आहे, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढं काही दिवसांनी आपण आपलं जे शेळी पालनाचं जो चॅनल जे नाव दिलेलं आहे याच नावाने आपण चॅनल चालवणार आहेत आणि शेळी पालन जे आहेत ते खूपच लवकर चालू करणार आहेत, कारण आता खूप कामं हे होत आलेली आहे. आणि आता सध्या उन्हाळा आहे, आता त्या उन्हामध्ये ना भरपूर जणांचा रिझल्ट आलेला आहे, काय उन्हाची जी ताप आहेत त्याच्यामुळं शेळ्या जास्त आजारी पडून राहिल्या आहे, त्यामुळं आपण थोडं थांबलेलो आहे. अजून 1 महिन्याने किंवा 2 महिन्यांनी आपण शेळ्या पण आणणार आहे, बोकड पण आणणार आहे आणि आपलं जे शेळी पालन आहे ते चालू करणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सपोर्ट हा तुमचा राहू द्या, कारण आपला एका शेतकऱ्याचा चॅनल आहे, त्यामुळे आपल्या सपोर्टची खूप गरज आहे.